सोशल मीडियात प्रभाव वाढवण्यासाठी रील्सचे मोठे महत्त्व आहे. मात्र नाविन्यपूर्ण कल्पक रील्स बनवण्याचे सोडून तरुणाई जीव धोक्यात घालून नसते उद्योग करत आहेत. रील्सनं तरुणाईला पछाडलं असून वेरूळ लेणीच्या डोंगरावर रील्स शूट करतानाचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सुलीभंजन येथील दरीत पडून तरुणीचा मृत्यू झाला. पुण्यातील उंच इमारतीवरील स्टंट या घटना ताज्या असतानाच वेरूळच्या या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर स्टार होण्यासाठी तरुणाई कोणत्याही स्तराला जात असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. तरुणांमध्ये सोशल मीडियावर अपलोड करण्यासाठी रील्स बनवण्याची क्रेज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. रील्सच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घातल्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसात समोर आल्या आहेत. आठवडाभरापूर्वी खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन या धार्मिक पर्यटन स्थळी एक तरुणी कार चालवत असताना तिचा मित्र रील्स शूट करत होता. मात्र रिव्हर्स घेत असताना कार वेगाने डोंगरावरून दरीत कोसळली. या भीषण अपघातात कार खडकावर दोनदा आदळून तरुणी बाहेर फेकली गेली. यात तिचा मृत्यू झाला. त्यानंतर कार चालवण्यास देणारा आणि रील शूट करणाऱ्या तरुणावर गुन्हा नोंद झाला आहे. त्यानंतर पुण्याचा एक थरारक व्हिडिओ समोर आला आहे. यात पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळ असलेल्या एका उंच वास्तूवर काही तरुण जीवघेणा स्टंट करताना दिसले. एक तरुणी या उंच वास्तूवरून खाली लटकली आहे, तर वरती असलेला एका तरुणाने तिचा हात पकडला आहे. चुकूनही तिचा हात सुटला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान वेरूळच्या कैलास लेणीच्या बाजूच्या डोंगरावर जीव धोक्यात घालून तरुणी रील्स करताना आढळून आली. एक तरुणी डोंगराच्या कडेला येऊन डान्स करत आहे, तर दुसरी त्याचा व्हिडिओ करत आहे. डोंगराच्या कडेला नीट उभा राहता येत नाही अशा असुरक्षित ठिकाणी रील्स करताना मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता असतानाही या तरुणी रील्स शूट करत होत्या. हा व्हिडिओ नेमका कधी शूट केला, तसेच यातील तरुण तरुणी कोण आहेत हे अद्याप समजू शकलेले नाही. रील्स बनवण्याचा इतका मोह असतो की या नादात अनेकांना आपल्या जीवाचीही पर्वा राहत नाही. यावर रील्स स्टारचे स्वनियंत्रण आणि स्टंट रील्सवर फिल्टर लावणे हाच उपाय असल्याचे अभ्यासकांचे मत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.